Akshata हा शब्द आपण लहानपणापासून ऐकत आलोय. लग्न समारंभात, औक्षणाच्या वेळेला, देवपूजेच्या वेळेला आपण त्याचा वापरही करत आलोय. पण तुम्हाला कधी प्रश्न पडलाय का की अक्षता म्हणजे नेमकं काय आणि आपण नेमकं का बरं या अक्षतांचा वापर करतो ते? अक्षतांचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये केला गेलाय. काही ग्रंथात अक्षत किंवा अक्षत समर्पण म्हणजेच कच्च्या तांदळाच्या धान्याचा नैवेद्य असा केलाय, तर काही ग्रंथात अक्षत म्हणजे हळदीने मळलेले तांदळाचे दाणे असा करण्यात आलाय. तांदूळ हे एकच असं धान्य आहे की ज्याला आतून कधीही कीड लागत नाही आणि म्हणूनच शुद्ध चारित्र्य आणि शुद्धतेला त्याची उपमा दिली जाते. काही ठिकाणी क्षत म्हणजे जखम आणि अक्षत म्हणजे सुरक्षित, कल्याणकारी आणि दुःखविरहित अशी ही मान्यता आहे. अक्षता मांगल्यरूपी मानल्या जातात. आजही कोणत्याही मंगल कार्यात अक्षता दिल्या जातात. लग्न मुंजीच्या प्रसंगी तसेच अनेकांच्या गावी काही मंगल कार्यासाठी निमंत्रण देण्यासाठी एक श्रीफळ आणि बरोबर थोड्या अक्षता देण्याची प्रथा आहे. अक्षतांचे अनेक उपयोग आपल्याला धर्मकृत्यांमध्ये सांगितले गेले. देवपूजेत एखादा उपचार उपलब्ध नसेल तर त्याऐवजी देवाला अक्षता वाहतात. महापूजेतील अंगपूजा, आवरणपूजा इत्यादी पूजा अक्षता वाहूनच करतात. विविध कर्मांग देवता, पीठावर देवतेसाठी ठेवलेल्या सुपारीवर अक्षता वाहूनच त्या त्या देवतेला आवाहन करतात. अक्षता हा पूजेतला एक गौण पण स्वतंत्र असा उपचारही आहे. देवाला अक्षता वाहताना अक्षता स्तंडुल्लाः शुभ्राः कुंकुमेन विराजिताः मया निवेदिता भक्त्या गृहाण परमेश्वर हे मंत्र म्हटले जाते. याचा अर्थ असा की कुंकवाने रंगवलेले शुभ्र तांदूळ म्हणजेच अक्षता मी तुम्हाला भक्तीने समर्पित करतो, हे परमेश्वरा त्याचे स्वीकार कर. लग्नाच्या मुंजीच्या वेळी आपण अक्षता का वापरतो यामागे वेगवेगळ्या मान्यता आहेत. काही ठिकाणी असं म्हणतात की वधूवरांच्या आणि मुंजा मुलांच्या मस्तकावर अक्षता टाकण्याची ही पद्धत खूप पुरातन आहे. त्या काळी अक्षतेतले धान्य सुपीकपणाचे प्रतीक समजले जायचे. वधूवरांचा विवाह संततीने सुफलित व्हावा हा त्यामागचा उद्देश होता. याशिवाय धान्याच्या ठिकाणी भूताखेतांचे निवारण करण्याची शक्ती असल्यामुळे वधूवरांना भूताखेतांची दृष्ट लागू नये म्हणूनही त्यांच्यावर अक्षता टाकल्या जात असे. या मंगल अक्षता तांदूळ किंवा ज्वारी यापैकी कोणत्याही धान्याच्या असू शकतात. काही ठिकाणी अक्षता या आशीर्वाद, शुभेच्छापर असतात. फलो फुलो भरभराट हो या अर्थाने धान्यरूपी अक्षता टाकण्यामागील गर्भित उद्देश हाच असतो की तुम्ही बहरा, जमिनीत धान्य पेरले म्हणजे एकाचे अनेक उगवतात, तसेच तुम्ही बहरा अशा शुभेच्छा त्यामागे असतात असं म्हटलं जातं. त्या दृष्टीने धान्यरूपी अक्षता अधिक संयुक्तिक ठरतात अशीही मान्यता आहे.
उत्तर हिंदुस्थानात लग्नात फुलांचा वर्षाव होतो, पण मुलगी सासरी जाताना पाठीमागे धानाची म्हणजेच तांदूळाची उधळण करीत जात असते. पूर्वी नवऱ्या मुलीच्या भुवयांच्या वरती कुंकू धनुष्याकृती रेखून त्यावर तांदूळाचे दाणे लावून सजवले जात असे. तसेच कार्याचे निमंत्रण करताना नारळ आणि तांदूळ देऊन आमंत्रण देण्याची पद्धत अगदी पूर्वीपासूनचीच आहे. पूजा किंवा मंगल कार्यात औक्षण प्रसंगी वापरल्या जाणाऱ्या कुंकू मिश्रित अखंड तांदळाला अक्षता म्हणतात. तांदूळ पेरल्यावर जे रोप उगवते ते काढून दुसरीकडे लावावे लागते आणि त्यामुळेच ते बहरते. मुलींचे आयुष्यही तसेच असते. मुलगी लग्ना अगोदर एकीकडे वाढते आणि नंतर ती दुसऱ्या घरी जाते आणि तिथे ती बहरते. तशी ती बहरावी म्हणूनच मस्तकी अक्षता टाकण्याची पद्धत रूढ झाली आहे. प्राचीन काळातल्या ग्रीसमध्येही वधूवरांवर याच कारणासाठी पीठ आणि मिठाईची उधळण करण्यात यायची. प्राचीन पर्शिया समारंभातही तांदूळाला अनन्यसाधारण महत्त्व होते. आजही पारशी लोकांमध्ये लग्न आणि नवज्योत या प्रसंगी अक्षता टाकण्याची पद्धत आहे. या अक्षता बळ, समृद्धी आणि दीर्घायुष्य देणाऱ्या असतात अशी मान्यता आहे. तुम्हाला माहितीये का, महर्षी अण्णा कर्व्यांच्या पत्नी बयाबाई कर्वे लग्न सराईच्या काळात कार्यालयातून फिरायच्या आणि अक्षता वेचायच्या. लोकांनी विचारल्यावर सांगायच्या की मी माझ्या मुलींसाठी या तांदळाचा भात बनवेल. त्यावेळेला लोक त्यांच्यावर खूप हसायचे, पण बयाबाईंनी काही अक्षता वेचणं थांबवलं नाही आणि त्यांच्यामुळे त्यांच्या आश्रमातील अनेक बायकांना अन्नाचे दोन घास खायला मिळाले. तुमच्याकडे अक्षतांबद्दलची आणखीन काही वेगळी प्रथा असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन करा.